पळण्याकरता भीमा लक्ष व्हावा.
तर काय, स्वागत आहे पुन्हा आपल्या चॅनलवरती. तर आज बैल विल भरला एकदम पद्धतशीर. तर पहिलेच आधीपासून सोय झालेली होती, तर मी आलोय लेट. तर आता चाललोय अंजपला, अंजपला कर्जत. तर चला आता भेटू अड्ड्यात. आज धमाका होईल जरा, बघू लावू वाट. तर भावेश दवले, काय बोलू शकता तुम्ही?
मी आता सध्या काय बोलत नाही.
मग?
आपली गाडी झाल्याच्या नंतर आपण दोन शब्द बोलू तुमच्या चॅनलवर नक्की.
नक्की बोलशाल?
आता पोचलो आम्ही मैदानात.
काय सोडतो ह्यो, उचल ना.
बैल उतरवत आहो.
उचल पहिला.
तर भेटू बैल बांधलो तुम्हाला.
तर येतो आम्ही.
तर बैल विल बांधला एकदम कडक. तर त्याची मॅटिंग बिटिंग एकदम सोय बघा, एकदम कशी पद्धतशीर सोय केली. गवत बिवत खायला नको म्हणून. खुर्च्या विरच्या एकदम पद्धतशीर सोय असते. ही आपली टेम्पो. आता जमू लवकरच शर्यत लगेच, कारण की पाऊस लय उठवलाय.
जार कुठं आहे?
बाबू, काय बोलशील? तर लवकरच शर्यत जमू, पाऊस उठवलाय त्याच्यामुळं. आणि पायरा तुम्हाला दाखवतो, थोड्या वेळात दाखवतो. पायरा जरा स्ट्रॉंग आहे, आपला बैल पण स्ट्रॉंग आहे, त्याच्यामुळं पायरा स्ट्रॉंग आहे. तर पाऊस पडतोय त्याच्यामुळं फाटी बघू शकता थोडी थोडी ओली आहे.
चला चला गाडा मालक लवकरात लवकर गाड्या जमून सहकार्य करा.
तर फाटी बघायला आलतो.
भारत बैलांचे मालक प्रकाश आपले हार्दिक स्वागत आहे. गाडी बघा तस्करची अतिशय सुंदर. आणि आजच्या मैदानात
थांबता मामाची गाडी आली.
लोणीवली पनवेल यांना जोड झालेले भवानी प्रसन्न प्रमाण धुले धुलेवाडी. शिकलेकरांचा द्यायचे आणि समालोचन करताना दोन शिवसेना. जे त्यावर आपला बक्षीस आपलं अभिनंदन. पुन्हा एकदा सुंदर गाडी मारली कारपूस आणि वंचित.
लाव लाव होईल का काम? हे गाडी तिकडं.
आमचा जीत ड्रायव्हर.
तर गाईज, फक्त फेरा मारला, कारण की आम्हाला जोड झालाच नाही. आम्ही बिनजोडला नाव दिलता, तर फक्त फेरा मारला आणि आता निघालो घराकडे. तर चला, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.